सिस्टीम म्हणजे ए सी पी एस हा प्रकल्प बनवलेला आहे. तर आता यामध्ये आम्ही सर्वात महत्त्वाचे म्हणजे हा अल्ट्रासोनिक सेन्सर वापरला आहे आणि अशी विविध अशी उपकरणं वापरले आहेत. चला तर जाणून घेऊया या अल्ट्रासोनिक सेन्सरची व तसेच या विविध उपकरणाची आणि या प्रकल्पाची काही विस्तार.
हा आहे अल्ट्रासोनिक सेन्सर, जो कार ब्रेकिंग सिस्टीम मध्ये समाविष्ट आहे. ऑटोमॅटिक ब्रेकिंग कारच्या पुढच्या भागात प्रदान केलेला अल्ट्रासोनिक वेव्ह कारच्या समोर पूर्वनिर्धारित अंतरावर अल्ट्रासोनिक लाटा तयार आणि उत्सर्जित करतो.
हे अल्ट्रासोनिक लाटा रे मग वेव वेव ओके.
लाटा लाटा अं, ही आहे ऑटोमॅटिक कार ब्रेकिंग किंवा एसीबीएस.
आता अल्ट्रासोनिक वेव कुठून आणायचा?
सर, हा अल्ट्रासोनिक सेन्सर आहे.
इमिट करतो.
म्हणजे सर, हो, तोच हे करतो. म्हणजे जर एखादी जर समोर गाडी राहिली ना, तर त्याच्याने तो अल्ट्रासोनिक वेव्ह क्रिएट करत असतो.
हां, तो गाडी असली तर वेव क्रिएट करतो.
नाही सर, सर आधीच क्रे वेव पाठवत असतो सर.
म्हणजे सर, म्हणजे वेव क्रिएट वेव्ह पाठवतो.
बरं बरं, पाठवल्यानंतर काय करतो तो?
सर, जर पुढे जर अडथळा आला, अडथळा आल्यावर तो वापस डिटेक्ट होऊन वापस ह्याच्याकडे येतो.
हां, बरं, हां.
हा, ह्याच्याकडे आला मग हा I C regulator आहे.
कोणता कोणता रे?
I C regulator
I C regulator regulator.
I C regulator, I C ना? कोणता आहे तो I C? ते दोन I C दिसतात मला, दोन ते तीन दिसतात ना? बरं, बेसिक आहे नाही तो ते I C ते दाखवतो कोणता हा हा रेजिस्टर दाखवतो. आणि हा रेजिस्टर काय काम करतो?
सर, रेजिस्टन्स अडथळा आणत असतो आणि डायोड सर हा सम समान पातळी करत असतो सर सगळीकडे.
समान पातळी.
हो, विजेची विजेचा पुरवठा समान करत असतो.
बरं, ओके.
आपण बघत असतो की बहुतेक जण ड्रायव्हिंग हा त्यांचा छंद असतो, मग त्याच्यामुळे ते खूप जण गाडी घेत असतात आणि त्याच्यामुळे अपघात वाढत असते आणि अपघात मुख्यतः उशिरा ब्रेक लागल्यामुळे होत असते. त्याच्यामुळे आम्ही नवीन सिस्टम आणली आहे, तिथे अनेक फायदे आहेत, जसे की
याची किंमत कमी आहे
याची खूप कमी देखभाल आहे, याच्यात खूप कमी त्रुटी आहे आणि सगळ्यात महत्त्वाची ही अपघात टाळत असते.
आणि बनवणे सोपे आहे.
म्हणजे जर आपण पाहिले तर आता समजा इथून समोर एखादी गाडी आली तर मग हे इथून अल्ट्रासोनिक वेव्ह अल्ट्रासोनिक पहिले हे डिटेक्ट करत असते आणि त्यानंतर ते
I C रेग्युलेटरला येत असते आणि ते बरोबर कंट्रोलरला डेटा प्रोसेस करायला पाठवतं.
बरं, ओके.
डेटा प्रोसेस केल्यावर हा रिले सर्किट ऑन ऑफ करायचं काम करत असतो. मग मग ही आपोआप ब्रेक कमी ब्रेक लावत असते.
कोण लावतो?
तर ते आपोआप मोटर बंद होऊन जाते.
मोटर मोटर ऑटोमॅटिक
मोटरवरती डिपेंड
थांबून जाते
याच्यामुळे जर हे मिळालं ना, त्यामुळे मोटरमध्ये
हो
आणि
ऑटोमॅटिक ब्रेक दाबतो.
म्हणजे ड्रायव्हरला आता इथून विदाऊट ड्रायव्हरची गाडी पण चालू शकेल आता?
हो, ड्रायव्हरनी नाही दाबला तरी आपोआप लागतो. हो, चालू शकेल जर ती आमची टेस्टिंग झाली तर आम्ही करू नीट.
हो, चालू. म्हणजे सर, आता आम्ही सध्या हे
विदाऊट ड्रायव्हरची गाडी.
हां,
बनवलेलं आहे. हो, आता म्हणजे आता समजा आपण गाडी चालवतो, कधी कधी एखाद्याचं लक्षात नसतं की एखादा जर समोरून जात राहिला एखादा व्यक्ती, जर आता ऐन टायमावरती जर त्याचा ऍक्सिडेंट होऊ शकतो.
हां,
मग अशा कंडिशनला हे सेन्सर आपल्याला खूप कामात पडेल.
का हो सर?
तर आता ब आपण बघू.
बरं, चला ठीक आहे, पाच वाजेपर्यंत करतो येतो आम्ही.
आता मी गाडी सुरू करतोय आणि सर आता आम्ही अडथळा आणलाय,
सर, हो.
लगेच बंद होत असतो sir.
हे बघा सर, दिसतंय सर तुम्हाला L E D
L E D बघ
L आपल्याला लगेच
light आला.
लगेच सुचवतोय सर,
सुरू झाली. बघा, आता मी अडथळा काढला, डबल ऑटोमॅटिक गाडी सुरू झाली. आता डबल मी अडथळा आणला तर ऑटोमॅटिक कार थांबली.
लगेच बंद झालं सर.
यामुळे आपण ऍक्सिडेंट नक्कीच वाढ वाचवू शकतो.
सर साधारण दोन तीन चार.
ही कार बनवली तुम्ही अशी आणि इथं सेन्सर म्हणून काय वापरलं?
हो.
हा
अल्ट्रासाऊंड.
अल्ट्रासोनिक सेन्सर
त्याचं नावच अल्ट्रासोनिक.
हो हो.
अल्ट्रासोनिक
सोनिक म्हणजे काय?
आवाज
साऊंड. तो आपल्याला ऐकू येतो कसा?
सर हा हा साऊंड ऐकून येत सर, हा ऑडिबल साऊंड नाही सर, कारण की याची
का नाही ऐकू?
हे पण अल्ट्रासोनिक सेन्सर,
क्षमता सर ट्वेंटी थाउजंड हर्ट्सपेक्षा जास्त,
किती किती किती?
आपले पण अल्ट्रासोनिक
ट्वेंटी थाउजंड हर्ट्सपेक्षा जास्त.
जास्त आहे म्हणजे अल्ट्रासाऊंड.
ए आहे ए कुठली शाळा आहे तुमची?
म्हणजे आपण थोडक्यात म्हणायला तर याचा साधारणतः
A I R sensor.
आमचे
ले
Vidyaniketan Deola.
Vidyaniketan Deola.
A R
साधारणतः
हा सर, ह्याला काय
जिल्हा
याची वेव फोर्टी
ह्याला
परिषदची का?
किलो हर्ट्स.
काय म्हणायचं?
झेडपीची पण पब्लिक स्कूल आहे का?
I C म्हणजे तोच ना ब्रेन थोडक्यात.
हो सर, सर एकमेव सर नाशिकमध्ये.
एकमेव आहे
A I A I R
समजा जर इथे मध्ये व्हॅक्यूम आला तर
स्कॉलरशिप दिली
सर वॅक vacuum आल्यावर sir vacuum
controller, A I R sensor,
होऊ शकतं ना आता जर एक
हां व्हॅक्यूम आल्यावर होऊ शकतं, कारण की sir जास्त व्हॅक्यूम असलं तर आपोआप होऊ शकतं सर, कारण की
T I R sensor.
व्हॅक्यूममधनं साऊंड वेव्ह ट्रॅव्हल करतो
नाही सर, साऊंड लेवल नाही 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 ट्रॅव्हल नाही करत सर.
व्हॅक्युम
सरांनी प्रश्न काय विचारला लक्षात आला ना?
हो,
काय व्हॅक्यूम?
व्हॅक्यूम हां आम्हाला आहे सर.
व्हॅक्यूम मधला साऊंड
इथं
साऊंड बारा.
हां काय सर?
व्हॅक्यूम कसा क्रिएट होईल? इथं व्हॅक्यूम कसा क्रिएट होईल?
सर तो व्हॅक्यूममध्ये जाणार नाही साऊंड सर, तो व्हॅक्यूमच्या बाहेर तो
सरांचा प्रश्न असा होता, व्हॅक्यूम राहील का बा रस्त्यावर? व्हॅक्यूम राहील का?
रस्ता व्हॅक्यूम नाही राहणार शक्यतो तर नसतो सर व्हॅक्यूम.
आणि ते फॉग वगैरे असतात, त्याच्यामुळे काय
तर फॉ फॉगवर काही नाही सर, कारण की सर तो वेव पाठवतच असतो.
फॉगमुळे काही अडथळा येऊ शकतो का?
नाही येणार सर.
नाही नाही होणार, नाही येणार सर.
जर समजा एखाद्याला त्यांचा अडथळा दिसला आणि हे एकदम क्लिअरिटी जर तिने बघितलं तर तो त्वरित ब्रेक लावू शकतो. म्हणजे आपण ऍक्सिडेंट फॉग मध्ये देखील आपण ऍक्सिडेंट टाळू शकतो. नाही,
आता इथे दोन सेन्सरचं नाव,
नाही सर, तो सेन्सर
तर एक सेन्सर,
तेवढा आहे सर.
एकच
एकच सेन्सर.
एक ट्रान्समीटर, एक रिसिव्हर असतो. सगळं तो रिफ्लेक्ट तो कॅच करतो ना.
बॅट चालू.
ट्रान्समिट करतो, रडार सारखं काम करतो.
हा हो सर, आपण कशी बॅटची आपण सिस्टम पाहू शकतो.
आणि
आपण बघतोय आपण बघतो आता अडथळा इथं आहे. आता आपण अडथळा काढून बघू. आता लावच लावला, हा अडथळा जाणवल्यावर लगेच बंद होत असतो. वापस अडथळा काढला, लगेच लांब लावला, लगेच अडथळा येत असतो.
कर बरं परत. जाऊ दे थोडा, जाऊ दे बरं पुढे जाते का?
ही अशी चांगली ब्रेकिंग सिस्टम आहे.
समोर प्रत्यक्षात अडथळा निर्माण करत आहे. तर आपण बघूया की ही गाडी थांबते की नाही. हे बघा.
जाऊ दे पुढे बरं, अजून पुढे जाऊ दे बरं, काढ बरं, जाते पुढे, कर बरं परत अडथळा ब्रेक.